यांत्रिकाच्या सावल्या ह्या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन सोहळा पार पडलेला आहे आणि ह्या पुस्तकाच्या लेखक जे आहेत प्रज्ञा जांभेकर मॅडम हे आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुमचं मनपूर्वक बित्तंबातमीमध्ये स्वागत आहे आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. यांत्रिकाच्या सावल्या ह्या तुमचं पुस्तक प्रेक्षकांच्या पुन्हा एकदा वाचकांच्या भेटीसाठी आलेलं आहे. पहिला प्रश्न आहे की या पुस्तकाबद्दल काय सांगाल, कारण चार जांभेकरांच्या कथा तुम्ही या पुस्तकामध्ये लिहिल्या आहेत. ते चार जांभेकर कोण आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचं वर्णन असतं?
हे चार जांभेकर आहेत, ते चारही जांभेकर असामान्य आहेत. पैकी त्यातले सगळ्यात वरचे शंभूराव जांभेकर हे किर्लोस्कर समूहाचे पहिले इंजिनियर आणि किर्लोस्करवाडीतून पहिला विमान प्रवास करणारे नागरिक होते. त्यांनी किर्लोस्करवाडीची वसवण्यापासून ते किर्लोस्कर उद्योग समूह उभारण्यापर्यंत मोलाचं योगदान दिलं होतं. त्यांच्या पत्नी गंगाबाई जांभेकर या त्या काळात चौथी पास झाल्या होत्या. त्यांना बाळंतपणात आलेल्या अडचणींचा मुकाबला करण्यासाठी स्वतः नर्स होण्याचं ठरवलं आणि त्या काळामध्ये एकोणीसशे सत्तावीसमध्ये नर्सिंगचा कोर्स पूर्ण करून साडेतीन हजार बाळंतपणं यशस्वी केली. त्यात एकही मूल आणि माता दगावली नाही. त्या काँग्रेसच्या चळवळीमध्ये पण सहभागी झाल्या होत्या. आणि या दोघांचा मुलगा म्हणजे रामकृष्ण जांभेकर हे त्या काळात कम्युनिस्ट झाले. त्यांच्या पत्नी सुहासिनी जांभेकर म्हणजे आपल्या स्वातंत्र्य सेनानी सरोजिनी नायडू यांची सगळ्यात धाकटी बहीण होत्या. हे असे चार चार जांभेकर आणि त्यांची त्यांच्याच कुटुंबातला मी एक भाग आहे. त्यामुळे हे पुस्तक तयार करण्याची कल्पना आली, कारण आईबाबांकडून लहानपणापासून त्यांचे खूप किस्से ऐकले होते. माझे बाबा नंदकुमार जांभेकर यांचं अकरा ऑगस्टला निधन झालं. ते असताना हे पुस्तक आलं असतं तर अधिक आनंद झाला असता, पण ते समहाव थोडासा त्याला उशीर लागला.
यांत्रिकाच्या सावल्या असं ह्या पुस्तकाला नाव आहे. या नावाबद्दल काय सांगाल? नावाबद्दल?
हे पुस्तक त्या काळामधल्या उद्योजकतेचं प्रतीक आहे. त्या काळचं उद्योजकतेचं वातावरण महाराष्ट्रातलं खास करून, म्हणजे तिकडे टाटा समूह सुरूच झाला होता. जमशेदजी टाटांनी जमशेदपूरमध्ये कारखाना सुरू केला होता आणि त्यानंतर तीनच वर्षामध्ये सांगली जिल्ह्यातल्या किर्लोस्करवाडीमध्ये उद्योजकतेचं बीज पेरलं गेलं होतं, जे लक्ष्मणराव किर्लोस्करांनी पेरलं. त्यामुळे यांत्रिक म्हणजे लक्ष्मणराव किर्लोस्कर त्यांचं यांत्रिकाचं यांत्रिकाच्या नावाचं एक दुसरं पुस्तक आहे आणि त्यांची ही सावली म्हणजे शंभूराव जांभेकरांची आणि त्यांच्या सगळ्या सावल्या म्हणून त्याला सावल्या हे नाव दिलं होतं.
लेखन कशा पद्धतीने झालं, तो रिसर्च कसा पद्धतीने, कारण एवढ्या वर्षाचा संपूर्ण माहिती तुम्हाला डाटा गोळा करायचा होता.
भरपूर वाचन करावं लागलं. किर्लोस्करांचे जीवनचरित्र, त्यांच्याविषयी लिहिलेलं चरित्र, त्यांची पुस्तकं, असं सगळं भरपूर वाचन केलं. माझ्या मिसिंग लिंक्स होत्या त्या काही लोकांना भेटून विचारल्या. भरपूर रिसर्च या पद्धतीचाच करावा लागला, कारण चौघही माणसं हयात नाहीत. माझ्या बाबांच्या पिढीचेही फक्त आता काकाच उरलेले आहेत. अशा पद्धतीनं रिसर्च केला. त्याला उपयोग मला ऑपरेशन एक्स या माझ्या पहिल्या पुस्तकाचा झाला, जे कसाबच्या आणि सव्वीस अकरा हल्ल्यावरती आहे, कारण त्यामध्ये मला माहिती कशी गोळा करायची आणि लिंक कशा जोडायच्या हे कळलं होतं.
तुमचं आता म- अजून एक पुस्तकाची तिसरी आवृत्ती ही झाली, ते पुस्तक आणि आता कुमार केतकरांच्या हस्ते झालेलं हे पुस्तक, या दोन पुस्तक प्रकाशनाचं काय भावना आहेत? कारण ती तिसरी आवृत्ती आहे आणि हे नवीन पुस्तक आहे, भावना कशा आहे?
ते ते तिसरं पुस्तक आहे आणि तेही सत्य घटनेवर आधारित होतं. आणि ती सव्वीस अकराची घटना अशी होती की आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष दहशतवाद अनुभवला. त्यामुळे तेव्हा मला देशाची एक नागरिक आणि पत्रकार म्हणून अनेक प्रश्न पडले, त्यातून त्या पुस्तकाची निर्मिती झाली होती. आत्ताचं पुस्तक त्याला थोडा इमोशनल टच आहे, कारण मी त्या फॅमिलीचा एक भाग आहे.
शेवटचा प्रश्न आहे, वाचकांना तुम्ही काय सांगाल की पुस्तक वाचण्यासाठी काय तुम्ही सल्ला द्याल?
आत्ताचा महाराष्ट्र उद्योजक, आत्ताच्या महाराष्ट्राला औद्योगिक बनवायचं असेल तर आपल्याला आपली महाराष्ट्राची औद्योगिक हिस्ट्री माहिती असली पाहिजे, जी आत्तापर्यंत कुठल्याच पुस्तकातून आलेली नाही आहे. तो मी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातून एक गोष्ट नव्या पिढीने शिकली पाहिजे की मेहनतीशिवाय पर्याय नाही. आजकाल सगळ्यांना सगळं इन्स्टंट हवं असतं. या चार जांभेकरांनी जे आयुष्य घालवलं ते देशासाठी घालवलं, समाजासाठी घालवलं, उद्योगधंदे वाढवण्यासाठी घालवलं. तर त्यांच्या इतके आपण मोठे नाही झालो तरी त्या वारशामध्ये आपण आपला खारीचा वाटा उचलायला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच मॅडम, त्यामुळे इतिहासामध्ये डोकावताना जांभेकरांनी जे काही अ, देशासाठी योगदान दिलेलं आहे, औद्योगिक क्षेत्रासाठी जे योगदान दिलेलं आहे ते जाणून घेण्यासाठी प्रत्येकाने हे पुस्तक वाचणं अत्यंत आवश्यक आहे. मॅडम, तुम्हाला पुढील वाचण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट यशस्विनीसह मी सिद्धेश, वित्तम बातमी, ठाणे.